महाराष्ट्रातील अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी मागच्या व्हिडिओत बोललो होतो की काय ही डोकेदुखी लावली, दर महिन्याला वेतनाचा निधी मिळवण्याकरता मंत्रालयातून प्रयत्न करावा लागतो, त्यासाठी आपण आत्मचिंतन करावं असं देखील मी बोललो होतो. आपण कदाचित आत्मचिंतन केलं असेल. मे महिन्याचा निधी सोडण्याकरता वित्त विभागातून नसती शिक्षण विभागात पोहोचवून शिक्षण विभागाचा शासन आदेश प्रत्यक्ष बसून तयार करून घेण्याचं काम आज मंत्रालयात केलं. साधारणतः उद्या अठ्ठावीस तारखेला सकाळी आयुक्त कार्यालय पुणे इथे हा शासन आदेश पोहोचेल आणि उद्याच्या उद्या सगळ्या लेखाशीर्षाचा निधी हा पे युनिट पर्यंत कसा पोहोचेल याचा प्रयत्न मी करतोय. म्हणजे अठ्ठावीस ला रात्रीपर्यंत किंवा एकोणतीस ला सकाळपर्यंत जरी पे युनिटला निधी पोहोचला तरी बीडीएस काढून बिल टाकून आपले पगार साधारणतः एक दोन तारखेला व्हायला हरकत नाही अशी आता परिस्थिती आहे. आता किती निधी सोडला? बत्तीस एकसष्ट जे अंशतः प्राथमिकचं लेखाशीर्ष आहे तेहतीस कोटी एकोणावीस लाख सव्वीस हजार. तेहतीस एकोणऐंशी जे माध्यमिकचं आहे बावीस कोटी त्रेपन्न लक्ष तीस हजार. तेहतीस एकसष्ट पंचावन्न कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार एकशे साठ. पाचशे शहात्तर दोन कोटी अठरा लक्ष एकोणसाठ हजार तीनशे नव्वद. पाचशे अठ्ठावन्न बेचाळीस कोटी शहात्तर लक्ष चौपन्न हजार दोनशे नव्वद. शून्य पाचशे अकरा जे ज्युनियर कॉलेजचं अंशतः अनुदानितचं लेखाशीर्ष आहे त्याला पस्तीस कोटी एकवीस लक्ष नऊ हजार नऊशे चाळीस. चारशे अठ्ठ्याहत्तर तीनशे सव्वीस कोटी पंच्याहत्तर लाख सत्तावन्न हजार एकशे साठ. आणि जे नऊ चारशे एकोणसत्तर सैनिकी शाळा नऊ कोटी चौतीस हजार पाचशे साठ. आणि जे सगळ्यात मोठं लेखाशीर्ष आहे चारशे बेचाळीस अठराशे छेचाळीस कोटी शहाऐंशी लक्ष एकाहत्तर हजार एकशे तीस एवढे रुपये आज मंत्रालय स्तरावरून सोडले.
आता याच्यात एकोणावीस शून्य एक, एकोणावीसशे अठ्ठेचाळीस आणि एच नऊशे त्र्याहत्तर या आदिवासीच्या लेखाशीर्षाची फाईल ही आदिवासी विभागाला पाठवली. याचाही शासन आदेश जास्तीत जास्त अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेपर्यंत काढतो. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.